ताट वाढलेलं आहे, छान मस्त भरीव ताट वाटतं आहे आज, एकदम भरलेलं.
इकडे किती सुंदर दिसतोय ना सनसेट.
भाकरी
आणि तिकडे मंदिराचं धरून ठेवली तर मग आपण जगणार कधी, त्याच्यामुळे मूव ऑन करायचं.
गोष्ट मासे बनवायचे आहे, त्यासाठी मी ठेचा करते आहे. तर ठेचा करण्यासाठी एक ट्रिक सांगते.
Thank you.
मिरच्या सांगितल्या होत्या.
हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. आज खूप संध्याकाळी मी vlogला सुरुवात करते आहे, म्हणजे साधारणतः सहा वाजलेले असतील, कारण सनसेट आमच्याकडे एकदम छान दिसतो आणि सूर्य पूर्ण खाली गेलेला आहे आता. त्याच्यावरून मी अंदाजा लावला. मी आहे बेडरूममध्ये, कारण निधी टी व्ही बघते आहे. तर आज संध्याकाळी इतक्या उशिराने vlog स्टार्ट करण्याचं कारण असं की सकाळची खूप क्लिनिंग वगैरे चाललेली होती, कारण दोन तीन दिवसही आपण घर पॅक करून गेलो, स्वच्छ करून गेलो, तरीसुद्धा त्या घरामध्ये धूळ होतेच आणि ती झालेलीच होती. तर ते सगळं क्लिनिंग वगैरे केलं, आवराआवर केली, प्लस माझे एक्स्ट्राचे कामं होते. जसं की मी ह्या वर्षी ठरवलेलं आहे, वर्ष म्हणजे पहिल्याच दिवसाचं माझं म्हणजे काही ध्येय होते की त्यातलं पहिलं होतं की काहीही करून मला फिनान्शियली इंडिपेंडंट बनायचं आहे. मी प्रत्येक गृहिणीला हे सांगितले सांगते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून की प्रत्येक गृहिणीने, स्त्रीने फिनान्शियली इंडिपेंडंट बना. तर त्याच्याचकडे माझा एक पाऊल टाकलेलं आहे. त्याच्यामुळे ना थोडंसं एक्झर्शन पण होतं आहे, पण कसं आहे ना, हार्डवर्क म्हटलं तर थोडंफार एक्झर्शन येतंच, पण हार्डवर्कशिवाय काही पर्याय नाही. म्हणून म्हटलं की ठीक आहे, तर त्याच्याचमुळे दगदग दगदग पण होते आहे, मग थोडासा आराम पण करते. आज ॲक्च्युली मी सकाळी पावणे पाचची उठली, कारण आज योगा बॅच पण होती, मध्ये दोन तीन दिवस सुट्ट्या झाल्यात कारण, तर ती झाली, नंतर घरातली क्लिनिंग झाली. हे सगळं झाल्यानंतर आज सगळ्यात छान गोष्ट जर कुठली झाली असेल तर निधीच्या बाबतीत झाली, ती म्हणजे अशी की निधीसाठी मला इथे छान ट्युशन मिळालेली आहे. आता बघा, आधी ठरवलं होतं की घरात शिकवायचं, पण घरात शिकवायचं म्हटलं तर निधीचं काय असतं, नाही मम्मी मी हे नाही करणार, मी ते नाही करणार, हट्टीपणा करायला लागते आणि मला तिला जास्त ओरडणं किंवा मारणं मला ठीक वाटत नाही. म्हणून मग आम्ही विचार केला की तिला ट्युशन लावून द्यावी आणि त्याच बहाण्याने ती थोडी बाहेर जाईल, नवीन तिला मैत्रिणी पण मिळतील. आता ती सध्या फक्त टी व्हीलाच तिचं फ्रेंड बनवून बसलेली आहे, आमच्याबरोबर बोलते खेळते, ठीक आहे, नाहीतर मग सारखी यावलला जायला मागते. म्हणून मग आम्ही विचार केला की तिला ट्युशन लावून द्यावी, जेणेकरून तिचा गॅप पडणार नाही, तिच्या स्टडीमध्ये ती काही विसरणार नाही. विसरत तर नाही आहे ती, पण मग कसं गॅप पडला की मुलांना न जी आवड लागलेली असते, गोडी असते ना अभ्यासाची, ती कमी होत जाते. म्हणून मग आम्ही विचार केला की ट्युशन लावून द्यावी. तर उद्यापासनं दोन तास निधी ट्युशनमध्ये अडकेल, तर मला आनंद आहे. आणि आधी पण शोधले होते आम्ही, पण आम्ही ज्या एरियात राहतो तो एरिया मेन सिटीपासून, मेन एरियापासून खूप जास्त लांब आहे, कारण इथे पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे जिथे चोवीस तास पाणी अवेलेबल असेल तिथेच आम्ही घर शोधलं. पण बघू आता, कारण हा पण दुष्काळग्रस्त भाग आहे, जळगाव भुसावळ. तर आता इथून आमच्या घरापासून दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे. सो रोज माझी तिला सोडवायची ड्युटी सुरू होईल. आणि आता गाडी नाही आहे, माझी ॲक्टिवा नाही आहे, त्याच्यामुळे पायी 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 पायीच मला जावं लागेल तिला सोडवायला. म्हणजे इकडनं दीड तिकडनं दीड, तीन किलोमीटर चालणं होईल चार वेळेस. पण ठीक आहे, तिच्यासाठी तेही करायला तयार, पण ती अडकलेली पाहिजे कशात तरी, त्याच्याचमुळे. तर आता झालेली आहे संध्याकाळ आणि काय बनवायचा हा विचार चाललेला आहे. सो मी त्या दिवशी यावलला जात होती तेव्हा मी रस्त्याने भात मासे बघितले होते, म्हणजे आईकडे एकदा खाली एकदम छोटे छोटे मासे येतात ना, तर तेच मग भरतला म्हटलं बघा ते असतील अवेलेबल, कारण चार वाजता गेलो होतो आणि आत्ता जस्ट भरतचा फोन येऊन गेला की बघतो असले तर आणतो, नाही तर मग बघू. अजूनही माझं फिक्स नाही काय बनवायचं. असं मला सकाळचं नाही पण संध्याकाळचा खूप प्रश्न पडतो काय भाजी बनवायची. सो आता बघते मी काय बनवायचं, कारण आपण बोलत बसलो तर बोलतच बसू, तुम्हीही बोर व्हाल आणि व्हिडिओ पण खूप मोठा होईल, कारण बोलण्यासाठी माझ्याकडे खूप आहे <laughs> पण आवर घातला पाहिजे. म्हणून आता मी पटकन बाकीचं आवरते. आम्ही आता टेरेसवर जातो, हो ना?
हं.
झाली टी व्ही बघून?
हा मग. आणि मी हे पण पाहते, टीन टायटन्स आणि टीन सारखं,
टीन टायटन्स गो, जिगॅन शार्को. जिगॅन शार्को आमच्या दोघींचा फेवरेट आहे, मला पण खूप आवडतो. कधी कधी मुलांबरोबर आपणही लहान बनलं पाहिजे. त्यातलाच एक कार्टून पण आमचा असतो तो म्हणजे झिगॅन शार्को बघायचा मला प्रचंड आवडतो शार्को, कारण मरीना शार्को. सो चला आता आम्ही,
कारण की ती त्याला आवडते, तो तिला आवडतो.
हो का, फ्रेंड्स आहेत ना ते?
हा, जिंक पण फ्रेंड आहे संकेत बरोबर.
हो हां ठीक आहे.
हम्म.
चला आता आम्ही टेरेसवर जातो आणि मग बोलते तुमच्याशी. टेरेसवर जाण्याआधी निधी म्हटली मम्मी मला भूक लागली, म्हणून मी तिला पापड भाजून दिला. आणि आता सध्या काय करते मी, तिला पाण्याची बॉटल भरून ठेवते, म्हणजे तिचं पाण्याचा इंटेक बॉडीमध्ये कमी व्हायला नको त्याच्यामुळे, कारण ती पाणी मागत नाही. त्या कसं पाण्याची बॉटल समोर असली तर ती ते पटापट पिते, म्हणजे दिवसातनं ती दोन ते अडीच बॉटल संपवते, तेवढंच समाधान वाटतं मला. आम्ही वर आलोत आणि सूर्य मी म्हटली होती की पूर्ण खाली गेला असेल तर गेला नाही, थोडा थोडा जातो. तर बघा तिकडे किती सुंदर दिसतोय ना सनसेट, आणि तिकडे मंदिराचं वरचं टोक पण आहे, त्याच्यामुळे अजून छान दिसतोय हा सनसेट. कुठे जायची गरज नाही, सनसेट बघायचं असलं की आम्ही इकडे येऊन जातो वरती, आणि छान वाटतो आहे इथला परिसर.
बघितलं तिथे करून जातो ते रस्ता यावर करून जातो.
नाही, यावलला नाही जात तो रस्ता. दुसऱ्या बाजूला चंद्राचं पण दर्शन, सोबतच सूर्य होतंय बघा तिकडे. चांदोमामा पण आहे. <laughs> लकीली
ओ फॅक्टरी पण दिसायला लागली आता.
हां, तिकडे दीपनगरचं वीज निर्मिती केंद्र दिसतंय समोर. आणि परवाचे सगळीकडे अजून भगवे झेंडे पण इकडे भरपूर लागले, मी बघितलंच नाही हे. इकडे पण पूर्ण भगवे झेंडे लागलेले आहेत. ती जी समोरची ना ती दीपनगरची फॅक्टरी, दीपनगरचं वीज निर्मिती केंद्र आहे. इथे सगळं इतकं छान वातावरण, पण सध्या हिवाळा असल्यामुळे छान आहे इथलं वातावरण. उन्हाळ्यात खूप जास्त, जळगावपेक्षा जास्त तापमान भुसावळचं असतं, कारण लहानपणापासून इकडे राहिलेली आहे जळगावमध्ये, त्याच्याने माहिती आहे. जर जळगावचं सत्तेचाळीस असेल तर इथलं अठ्ठेचाळीस, म्हणजे एक दोन अंशाने तापमान इथलं जास्त असतं. आता सध्या हे छान आहे, पण तरी पण नाशिकला मी खूप जास्त मिस करते. आज सकाळीच मला नाशिकची इतकी प्रचंड आठवण येत होती ना, असं वाटत होतं निघून जायचं पुन्हा नाशिकला. पण कसं आहे, कुठेतरी भावनांना आवर घालावा लागतो आपल्याला, काही कारणं असतात आयुष्यातले त्याच्यामुळे. पण ठीक आहे, इथे पण मन रमवावं लागेल काही दिवसांसाठी का होईना. रमतंय, रमवलं तर म्हणजे जमवून घेतलं तर सगळ्याच गोष्टी जमतात असं मला वाटतं आयुष्यामध्ये. कारण आयुष्य एकच गोष्ट धरून ठेवली तर मग आपण जगणार कधी, त्याच्यामुळे Moveon करायचं लवकर. तर चला आता मी आहे च्या घड्या करायला आलेली होती, तर या नेते खाली आणि मग बोलते तुमच्याशी.
पूर्ण जातोय.
ए नको नको, तुटून जाईल निधी, नको.
माझ्या समोरचं पूर्ण जातोय.
सनसेट झाला ना, मग सनसेट झाला पूर्ण आता.
माउंटेन मधून सनसेट होतो, इथून नाही सनसेट होत.
नाही असं काही नाही, कुठूनही सनसेट दिसतो.
हा.
Thank you. मिरच्या सांगितल्या होत्या. मासे भेटले का ते?
मासे ते काय भात मासे
मोठे की भात मासे मिळालेत ना? किती कसे दिलेत?
पावशे चाळीस रुपये.
अरे वा, स्वस्तात मस्त वाटतं. आईकडे तीस रुपये होतं, तर वाढलं असेल, दोन वर्षापूर्वी खाल्ले होते ना. भरपूर भाजीपाला आणला तुम्ही. तर भरतने मी फक्त भातमासे, मिरच्या, अद्रक, कोथिंबीर हे जे संपलं होतं लसूण एवढं आणायला सांगितलं, पण त्यांनी एक्स्ट्राचा भाजीपाला आणला. मला छान वाटलं, कारण मला बाहेर जावं लागणार नव्हतं भाजीपाला आणण्यासाठी. त्यामुळे त्यांनी पालक, पोकळा असंही घेऊन आलेले होते आणि फ्लॉवर, भेंडी हे सगळं आणलं. सगळा भाजीपाला माझा वीस मिनिटात निवडून झाला, कारण पोकळ्याची भाजी कमी होती आणि ही पण भाजी अगदी कमी आणलेली होती भरतने, म्हणजे होऊन जाईल आम्हाला. पावशेरच दिसली मला ही भाजी, पण हिला ताटातच ठेवायला लागेल कारण खूप पाणी मारलेलं होतं यावर, तर ती पचपच होऊन जाईल तिला पॅक करून ठेवली तर. ही कोरडी आहे पण ह्याच्यात भरपूर खराब निघाली भाजी, त्यातली एवढीच काढली. आणि आता कोथिंबीर छान निघाली, तर कोथिंबीर ना अशी ठेवली तर काय होऊन जातं, म्हणजे एक डबा घेतला तुम्ही, प्लास्टिकची पिशवी पण घेऊ शकता, पण त्याच्यामध्ये ना असा कॉटनचा कपडा घ्यायचा किंवा सुती कपडा घ्यायचा एखादी, आणि त्याच्यामध्ये अशी पॅक करून ठेवायची. आठ दिवस कोथिंबीर एकदम छान राहते.
आता माझ्याकडे डब्याचे ऑप्शन अवेलेबल झाले आहेत भरपूर सारे डब्बे, तर म्हणून म्हटलं की याच्यात ठेवावी. तर अशी पॅक करून ठेवली ना कोथिंबीर एकदम छान राहते. भात मासे बनवायचे आहे, त्यासाठी मी ठेचा करते आहे. तर ठेचा करण्यासाठी एक ट्रिक सांगते की जर मिरच्या लवकर बारीक म्हणजे लवकर कुटल्या जाव्या असं वाटत असेल तर त्यात थोडं मीठ घालायचं. मिठामुळे काय होतं, त्या वातड्या झालेल्या असतात ना, तर त्या कुटायला पटकन मदत होते, वेळ घेत नाहीत, पटकन त्या कुटल्या जातात. हे बघा, या ठिकाणी आपला जो ठेचा आहे मस्त असा बारीक झालेला आहे.
फायनली स्वयंपाक झालेला आहे आणि थंडी प्रचंड वाजते आहे. म्हणजे किचनजवळ आपण स्वयंपाक करतो ना तेव्हा थोडं गरम वाटतं, पण पुन्हा पाण्यात वगैरे हात घातला ना भांडे वगैरे धुण्यासाठी पुन्हा थंडी वाजायला लागते. तर
इकडे तयार झालेले आहेत मस्त असे भातमासे. यांची एक गोष्ट सांगू का, हे टेस्टी तर लागतातच, पण ना याचं काय माहिती का, हे ना पाच मिनिटात बनतात. मला खूप आवडते ही भाजी, म्हणजे एकदम स्वस्तात पण येतात, काहीतरी तीस का चाळीस रुपयाचे पावशेर हे आलेले आहेत आणि एकदम पाच मिनिटात रेडी झालेले आहे. आणि जास्त तामझाम नाही, फक्त ठेचा टाकलं, ठेचा, हळद, मीठ, तेल आणि कोथिंबीर टाकलेली आहे. एक नंबर लागते भाजी. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर नक्की हे भातमासांची भाजी ट्राय करा, आणि नसाल नॉन व्हेजिटेरियन तर हा भाग स्किप करू शकतात. इकडे दुपारी खिचडी केलेली होती तर ती तव्यावरच गरम केली, भाकरींमुळे तवा थोडासा असा खराब झाला आहे. आणि इकडे लागोपाठ दूधही तापवून घेतलं. तिकडे भांडेही घासून झालेले आहेत, म्हणजे मी एकाच वेळेस किचनचं बऱ्यापैकी काम त्याच्या मागे असते, जेणेकरून कसं जेवण झाल्यानंतर आवरलं गेलं की थोडंसं वॉकसाठी वेळ मिळावा, कारण मला लवकरही झोपायचं असतं. लवकर झोपले तर सकाळी लवकर उठता येतं बॅचसाठी, नाही तर झोप पूर्ण नाही झाली तर दिवसभर झोकं डोकं जड होतं. तर आता आम्ही आधी जेवण करून घेतो. भरत अजून आलेले नाही, त्यांना फोन करते, जर उशीर होणार असेल तर मी आधी निधी जेवण करून घेतो आणि मग बोलते तुमच्याशी.
ताट वाढलेलं आहे, छान मस्त भरीव ताट वाटतं आहे आज, एकदम भरलेलं. भाकरी, भाजी, कांदा, लिंबू, पापड आणि भात. तर चला आता पटकन जेवण करतो.
तर जेवण वगैरे झालं आणि आज पोट भरून जेवले, कारण आवडते माझी आवडती भाजी बनवलेली होती भातमासांची. आता बऱ्याचदा काय होतं, नॉन व्हेजिटेरियन आहे मी, पण सध्या फिशरचा प्रॉब्लेम असल्यामुळे नॉनव्हेज माझं खूप कमी केलेलं आहे. मी नाहीच्या बरोबर खाते, पण कधीतरी कसं होऊन जातं, वाटतंच ना आता आपण एकदमच व्हेजिटेरियन व्हायचा प्रयत्न जरी केला तरी नाही होत, कारण लहानपणापासूनची सवय आहे. मी प्रयत्न करते आहे की होता होईल तो खूप कमी करायचं, एकदम म्हणजे नाहीच्या बरोबर करायचं नॉनव्हेज खाणं, पण तरी पण काही गोष्टी आहेत. तसं जर फिश हा माझा वीक पॉईंट आहे, मला प्रचंड फिश आवडते, म्हणजे चिकन मटनपेक्षा मला फिश जास्त आवडतात. त्याच्यानंतर एग्स मला भरपूर आवडतात. ह्या दोनच गोष्टी आहे. आणि सुके बोंबील वगैरे असतात तर ते तर आता संपले आहेत, ते आई आता गुजरातला आहे, आई येईल, आई स्वच्छ करून देते, पूर्ण कापून वगैरे रेडी करून देते, तरच मी ते वापरते, अन्यथा मी आणत नाही, कारण मला कापाय म्हणजे ते निवडून सोलून बारीक कापणं त्याचा प्रचंड कंटाळा, कारण त्याचे काटे ना खूप टोचतात आणि सुरीने ते कापलं जात नाही, त्याला विळा किंवा विळी लागते. दोघंही माझ्याकडे नाही, विळी होती ती तुटली.
म्हणून मग झिंग्याचा ठेचा केला तर केला, ते पण आईने घेऊन दिलेले असले तर. मी असं स्वतः जाऊन आजपर्यंत मला नाही आठवत की मी झिंगे घेतलेले आहे. म्हणजे नॉनव्हेज नॉनव्हेजपैकी फक्त मी बाजारात दुकानात जाऊन एग्स घेते, त्याच्याऐवजी आजपर्यंत काहीच घेतलेलं नाही आहे. सगळं भरत आणतात बाहेरून किंवा मग म्हणजे ओले मासे म्हणा, चिकन मटन हे भरत आणतात आणि राहिलं सुकं तर ते सगळं आई आणून देते मला. आईने घेऊन दिलं तर आई किंवा वहिनी वहिनी गुजरातवरनं पाठवते तर ते ओके. पण असं आता संपलं आहे ना तर मी जाऊन आणणार नाही. काल पण भात मासे जर भेटले नसतं तर काहीतरी व्हेज भाजी म्हणजे डाळ वगैरे मी बनवली असती किंवा भरतने जो भाजीपाला आणला त्यातलं. सो असं नका असं म्हणजे तुला फिशर आहे म्हणून तू नॉनव्हेज तरी तू नॉनव्हेज खाते तर असं काही नाही. मी आता हे जे भातमासे आहेत ते दोन वर्षानंतर खाल्लेले आहेत, त्याच्यामुळे मग एवढं काही नाही की आपण जर रोज खात असलो ना तर त्याच्यामुळे त्रास होतो. आपण रोज नाही खाल्लं, व्यवस्थित पथ्य पाळलं तर त्याचा त्रास नाही होत. ऑपरेशन करावंच लागणार आहे मला, त्याचा पर्याय नाही. पण सध्या कसं डाएट व्यवस्थित करते आहे त्याचं, तर त्याच्यामुळे एवढा काही त्रास होत नाही. तर बस आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आहे. आणि हो, भाजी भरतला पण प्रचंड आवडली, ते सुद्धा पोट भरून जेवले. कोरडं होतं तर मला प्रश्न पडला की त्यांना कोरडं आवडत नाही, पण ठेचा टाकून तिखट बनवलेलं होतं ना, त्यामुळे खाल्लं त्यांनी. तर बस आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.